तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. झाला का सगळ्यांचा चहा पाणी? आणि आज सकाळ सकाळ काय उद्योग चाललाय बघा. उद्योग काम काढले सकाळ सकाळ. तर तुम्ही बघितलं असं हे पहा, कैऱ्याच कैऱ्या. तर सकाळ सकाळ दाजींना झोपले कामाला. तर बघा दाजींनी कशा कैऱ्या फोडल्या ते तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे पहा, ह्या लोणच्याच्या कैऱ्यात आपल्या लोणचं घालायचंय. तर आता इथं कुठं फोडून आणायचं तर ठोकळा आणि कोयत्याने चाललंय हो का. हे बघा फोडायच्या कैऱ्या चालल्या तर. आणि आता ह्याला सुकून द्यायचं, पुसायच्या चांगल्या कपड्याने क कोयऱ्या कुय हे कैऱ्या ह्या. आणि सुकल्यानंतर हळद मीठ लावून लोणचं घालायचं आहे. बघा कसं लोणचं बनतंय ती. तर असू द्या, चा एवढं राहिलं तर आंबं फोडायचं अजून. इकडं चहा ठेवला, चहा गार होतो इकडं. तर अजून चपात्या राहिल्या तर अर्ध्या करायच्या आहे का नाही.
तर मित्रांनो, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, लोणचं खायचं आपण एकाच आणून खातो ना. आता आंब्याचा सीजन आहे, मस्तपैकी कैऱ्या आणल्यात, मस्तपैकी असं लोणचं कैऱ्या कशा फोडून घेतल्यात बघा.
त्याचा अजून ती पापुद्रा काढायला लागतो.
नाही काढले घ्यायचे, काढले, सगळं काढले.
काढलं होय? हां,
हे चकाचक. आणि याच्यात लोणच्याचा मसाला विसाला टाकून जिरे मोहरी काय सगळं तेल बिल म्हणजे काय असेल ते ते सगळं करून आपलं लोणचं तयार होईल.
जिरी मोहरी नाही टाकायची. हां,
आणि उन्हाळ्यात लोणच्याची रेसिपी म्हणजे कसं, पहिल्यांदा आंबा आणायचं, एक दिवस ते भिजाय घालायचं, नुसतं निवळाय ठेवायचं थोडक्यात.
निवळाय ठेवायचं,
हां, आणि मग पो कोरड्या कपड्याने पुसून हे आणि आणि फोडायच्या अशा, आणि फोडून परत मग त्याला एक दिवस वाळवायचं, हळद मीठ लावायचं, काय ते आहे सिस्टीम, ते सगळं तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसेल.
सकाळ काढून आणि सुक्या करायच्या कैऱ्या आणि मग अशा फोडायच्या. हळद मीठ ठेवून त्याला हे करायचे. दिसल. बनवूया लोणचं पटकपट आज.
हो, आणि काय रे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोणच्याची स्टेप, पहिली स्टेप चालली.
तर कसं वाटलं कैऱ्या सांगा. हां, तर असू द्या, पहिल्यांदा लोणचं बनवतोय आम्ही घरी, तर कसं होतंय काय माहिती.
आता सगळं लोण आणि आणि सगळं लोणचं झाल्यानंतर पण तुम्हाला परत व्हिडिओ येईल.
चला आता Okay, Bye, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
bye.